येईल ना शासन बघेल की आपल्याकडे.
2 वर्ष झालं माझी शेती पडत आहे. मी काय करणार, काय खाणार, मी कशी जगू? माझ्या लेकराचं शिक्षण आहे, माझं एकच लेकरू आहे. मला 20-25 वर्षाचा त्रास आहे सारखा सारखं माझ्याकडून पैसे मागतात. ते मोठे आहेत जरा लोक, मी उगाच माझं कोणी नाही, मी विधवा आहे म्हणून मला एवढा त्रास देते ते. माझं जगून तर काय फायदा आहे आता? आत्मदहन केलेलं पाप कटलं.
आदेश झालाय, होईल कारवाई आपली, थोडा वेळ लागेल.
काल अंमलबजावणी झाली नाही, रात्रभर मी झोपले नाही, फाशी घेऊ काय की वाटलं.
फाशी घेऊन चालते का असं केल्यानं? आदेश झालाय, होईल ना.
सारखं मंडळ अधिकारी म्हणाला पंचनामा करा चला, पंचनामा करा चला, त्याला तर अंमलबजावणी करायसाठी बोलिलं होतं.
असं तू धीर सोडून जमते का?
माझं एवढं मी मेल्यास माझ्या लेकराला कोण आहे म्हणून म्हणून मी उगाच जीव धरले. माझं लेकरू 2 महिन्याचं असताना माझे मालक वारलेत. तुला रस्ता नाही शेती कन जा म्हणतात, रस्ता नाही शेती कन जा म्हणतात सारखं.
तसलं काही विचार घेऊन बघ, तुला सांगायला.
माझ्यावर अन्याय होत आहे.
झालाय आदेश आपला, होईल कारवाई, काळजी करू नको.
मित्रांनो, मी सध्या आहे लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातील तेलगावच्या शिवारामध्ये. कारण काय आहे की ज्या शेतकऱ्यांचा कुठे रस्ता अडविला जातो तर कुठे भावभावकीमध्ये घराची वाट अडविली जाते. अनेक असे प्रकार घडत असतात आणि अशाच पद्धतीतला एक प्रकार आहे तेलगाव मधला. आणि एका नागरिकांनी मला सकाळी फोन केलेला आहे, आमच्या शेताची वाट अडवून आमच्यावरती गेल्या 2 वर्षापासून अन्याय होत आहे आणि याला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून त्यांनी मला एक त्यांची समस्या सांगितलेली आहे. ते समोर तुम्ही बघू शकता, तिकडे एक महिला आणि जो तरुण आहे हेच शेतकरी आहेत, त्यांनी मला फोन केलेला. नेमकी काय समस्या आहे आणि काय वाद आहे हे मी तुम्हाला आणि प्रशासनाच्या दरबारी मांडण्याचा माझा आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून प्रयत्न असणार आहे. कारण अनेक ठिकाणचे प्रकरण जे आहेत अशा आम्ही हाताळलेले आहेत आणि जे गोरगरीब आहेत ज्यांच्यावरती अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आवाज बहुजनांच्या न्यूज लाईव्हच्या माध्यमातून होताना तुम्ही पाहताय. सर, तुम्ही समोर यायचं आहे. तुम्ही मला सकाळी फोन केला होता, तुमचं नाव अगोदर मला पूर्ण परिचय सांगा.
माझं नाव आहे प्रेमनाथ कोंडीबा बैकरे, राहणार तेलगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
नेमका काय विषय आहे, कोणत्या विषयासाठी तुम्ही फोन केलेला, की काय अडचण काय शेतीची तुमच्या कशा पद्धतीने अडवणूक चालू आहे?
एकंदरीत सांगायचं म्हणलं तर मौजे तेलगाव गट नंबर 153 आणि 154 मध्ये वडिलोपार्जित जमीन आहे आमची आणि जमीन असल्यामुळे होतं आमचं उत्पन्न होत असल्यामुळे पूर्वीची वहिवाट 152च्या पूर्व बाजूने होती आमची आणि 153च्या म्हणजेच 153 आणि 154ला जाण्यासाठी गावातून आल्यानंतर 152च्या पूर्व बाजूने पांदन रस्ता वहिवाटीखाली होता.
मला सांगा, आपण गट क्रमांक किती मध्ये उभा आहोत?
आपण गट क्रमांक 153 आणि संबंधित लगेच धुरा ओलांडला की 154 मध्ये आहे.
कुठून होता तुमचा रस्ता? यापूर्वी जर तुम्हाला माहित असणारा रस्ता कोणता आहे तुम्ही दाखवू शकता मला? काय कोणता नेमका कोणता रस्ता आहे? हा, तर कशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांची एका अडवणूक केली जात आहे, नेमकं खरंच काय आहे या प्रकरणामध्ये हे तथ्य आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण इथं थांबूया. हा जो रस्ता आहे इथून रस्ता होता का असं सांगायचं तुम्हाला?
गट नंबर 153 आहे आणि या गट नंबर ला येण्यासाठी वरतून हा गट नंबर पण 153 आहे. गट नंबर 153 ची दक्षिण बाजू आणि गट नंबर ची 53 बाजू आणि गट नंबर 148 149 ची उत्तर बाजू नाली सोडून नाली स्वतंत्र त्या शेतकऱ्यांनी पाणी जाण्यासाठी काढलेली आहे. आणि संबंधित शेतकरी म्हणजेच हा शेतकरी आहे इथला उमाकांत पंढरीनाथ पेटकर आणि त्यांचेच म्हणजे संबंधातले शेतकरी आहेत सुशीला सूर्यकांत पेटकर आणि त्यांचेच भाऊ जे पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत लातूरला, त्यांची पोस्ट मला माहिती नाही पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, त्यांचं नाव आहे चंद्रकांत पंढरीनाथ पेटकर. मग आमचा रस्ता समोर जे दिसते ते पांदन रस्ता आहे आणि तो वहिवाटीखाली आहे आणि वहिवाटीखाली आहे पण इथून आम्हाला त्या पांदन रस्त्यापर्यंत जाईपर्यंत पूर्वी इथं रस्ता होता पण संबंधित शेतकरी काय करायचे, इथं त्यांचं बेंड आहे पाण्याचं, ते बेंड पाईप लावून पाणी सोडायचे या रस्त्यावर. मग पाणी सोडल्यानंतर मग आम्ही 4-2 माणसं घ्यावं, मग आईनं, मी लहान होतो आणि आई काय करायची मग त्या संबंधित शेतकऱ्याला बोलवून 2-3 माणसं घेऊन 4-2 हजार घ्या बाबा जाऊ द्या आम्हाला. मग अशा पद्धतीने आमच्याकडून पैशाची मागणी घ्यायची आणि तात्पुरता आम्हाला जाऊ द्यायचा. पूर्वीचे वहिवाट रस्ता असून सुद्धा त्यांनी मग आम्हाला गेल्या वर्षी पलीकडल्या वर्षी जवळपास 15 ते 20 हजाराची मागणी केली आणि मागणी केल्यानंतर आम्हाला तेवढे पैसे घडले नाहीत. मग पूर्वीचा जो वहिवाट रस्ता होता तो रस्ता त्यांनी JCBनं काढून टाकला, म्हणजे नाली मारली, त्याच्यामध्ये चर मारला, झाडाचे लाकडं टाकले. मग रितसर मग आम्ही असं केल्यानंतर आमची जमीन पडक पडली. पडीक पडल्यानंतर आम्ही मग तहसीलदार साहेबांकडे अर्ज केला. तहसीलदार साहेबांनी मग जायमुख्यावर मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना पाठवले. मग मंडळ अधिकारी साहेबांनी
हा मुद्दा तुम्ही पूर्वीचा सांगताय, आता मला सांगा या शेतकऱ्यांनी तुमची वाट अडवणूक केल्यानंतर आता तुम्ही कोणत्या वाटेचा उपयोग करतायत, कुठून ये जा करतायत शेतामध्ये?
इथूनच करतो साहेब, इथूनच वायवाटीला आम्हाला इथूनच रस्ता आहे, दुसरीकडून नाही. कारण इकडून आमच्या शेताच्या पूर्व बाजूला डॅम आहे मोठा, आणि डॅम असल्यामुळं उत्तर बाजूलाही डॅम आहे आणि दक्षिण बाजूलाही डॅम आहे. फक्त पश्चिमेकडून एकच रस्ता आहे अवेलेबल. मागणी केल्यानंतर तहसीलदार साहेबांकडे 143 खाली त्यांनी आम्हाला प्रकरण दाखल करा म्हणले. 143 खाली आम्ही प्रकरण दाखल केलो. त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे चतुर्सीमाची हे झाली, त्यामुळे मग आम्हाला दुरुस्ती करायचा अधिकार नाही म्हणले नायब तहसीलदार साहेब. त्यावेळेस ते पेदेवार साहेब होते. मग आम्ही अपिलामध्ये गेलो. अर्जदार आम्हीच होतो. 143ची मागणी करायला महाराष्ट्र महसूल जमीन अधिनियम 143 खाली मागणी आम्हीच केली होती आणि अपिलामध्ये आम्हीच गेलो, कारण तो चतुर्सीमाची थोडी हे होती, म्हणजे कोणाला लक्षातच आले नाही ते. संबंधित मग उपविभागीय अधिकारी यांना मागणी केल्यानंतर त्यांनी प्रकरण चालवलं. संबंधित शेतकऱ्यांना नोटीस काढल्या. नोटीस काढल्यानंतर साहेबांनी व्यवस्थित सुटसुटीत पूर्वीचा जिथून वहिवाट रस्ता होता तिथूनच मंजूर केलाय आणि तो 143 मधून सुद्धा मंजूर करून सुद्धा संबंधित शेतकरी जाऊ देत नाहीत. आणि काल दिनांक 27/2/2024 रोजी स्थळ पाणी ठेवून म्हणजे अंमलबजावणीचा आदेश उपविभागीय अधिकारी यांचा 14/12/2000 रोजी झाला होता आणि जवळजवळ आज 76 दिवस होत आहेत. आणि आम्ही अपिली पिरियड होईपर्यंत सुद्धा थांबलो. संबंधित शेतकरी कुठल्याच प्रकारच्या म्हणजे कायदेशीर त्यांनी चॅलेंज केलं नाही किंवा त्यांनी उपस्थित राहिले नाहीत. एक दोन वेळेस आले, साहेबांना एक म्हणजे काहीतरी काहीतरी गोष्टी बोलले, पुन्हा त्यांनी आलेच नाहीत. संबंधित साहेबांनी त्यांची वाट पाहून आदेश देऊन टाकला सर कायदेशीर मार्गाने आणि तो नंबर दुरावून दिलेला आहे आदेश. आणि आदेश देऊन मग काल 27/2/2024 रोजी आदेश देऊन मंडळ अधिकारी आणि तलाठी साहेब इथं जायमोक्यावर आले. मंडळ अधिकारी शिरूर ताजमनचे केंचे साहेब आणि तलाठी साहेब जोशी.
मला एक सांगा, केंचे साहेब जे तुम्ही नाव घेताय, मंडळ अधिकारी आहेत, त्यांची काय भूमिका आहे या प्रकरणामध्ये? कशा पद्धतीने त्यांनी न्याय देण्याचं तुम्हाला काम करतायत?
ज्यावेळेस कालची तारीख ठेवली 27/2/2024 रोजीची, मग तारीख ठेवल्यानंतर जायमोक्यावर आले, पोलीस बंदोबस्त होता, भूमी अभिलेखला पत्र दिलं होतं, फॉरेस्ट डिपार्टमेंट दिलं होतं. मग त्यांनी जायमोक्यावर आम्ही संबंधित गावातले वरिष्ठ आधी म्हणजे सरपंच साहेब असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, यांना आम्ही बोलवलं. मग मशीन आम्हाला सांगितली लावायला. मशीन लावल्यानंतर मग मंडळ अधिकारी साहेब आले, पूर्ण बघितले. मग त्यांनी मार्कआउटच टाकत नाहीत. मार्कआउट टाकत नसल्यामुळं मी माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना फोन केला की साहेब तुमचे मंडळ अधिकारी साहेब मार्कआउट टाकत नाहीत. आणि मग साहेबांना फोन केल्यानंतर साहेबांनी त्यांना लगेच पूर्ण आदेश दिला, बाबा आदेशाप्रमाणे कारवाई करा. मग संबंधित मंडळ अधिकारी साहेबांनी 8.25 फुटाचा मार्कआउट घेऊन टाकले. मशीन तिथे येऊन उभा टाकली. मशीन उभा टाकल्यानंतर मग मंडळ अधिकारी साहेब काय केले, त्या शेतकऱ्यांना काहीतरी बोल, हे चुकीचे आहे आदेश, हा आहे तसा आहे. त्या शेतकऱ्यांना व्यवस्थित वाचून दाखवले त्यांनी. त्या शेतकऱ्याला मान्य झाला होता, पण मंडळ अधिकारी साहेबांनी लगेच पंचनामा लिहा, तयार करा पंचनामा. आणि विशेष म्हणजे त्यांच्या अधिकारामध्ये अपिली पिरियड संपलेला आहे आणि आम्ही थांबलो, वाट पाहिलो त्यांनी जातील, आदेश आणतील, काहीतरी करतील, पण त्यांनी काही केलं नसल्यामुळे आम्ही मग आमच्या कायदेशीर अंमलबजावणी करा म्हणून आलो इथं मंडळ अधिकारी साहेब यांना तारीख घेऊन. त्यांनी आल्यानंतर मग मंडळ अधिकारी साहेबांनी मार्कआउट टाकले. मार्कआउट टाकल्यानंतर मशीन तिथे येऊन थांबली की मंडळ अधिकारी साहेबांनी लगेच पंचनामा लिहायला सुरू केला आणि त्यांना 20 दिवसाची मुदत दिली. 20 दिवसाची मुदत त्यांना देता येत नाही. मंडळ अधिकारी साहेबाला तो अधिकारही नाही. आणि मंडळ अधिकारी साहेब,
मंडळ अधिकाऱ्यांना अधिकार नाही असं तुम्ही कशावरून सांगता?
मी आज स्वतः तहसीलदार साहेब यांच्याकडे आईला घेऊन गेलो होतो. तहसीलदार साहेबांनी स्वतः सांगितले मंडळ अधिकारी साहेबांना त्यांना अपिलात जाण्यासाठी वेळ देता येत नाही, कारण हा त्यांना माहीत असायला पाहिजे निकाल कधी लागलाय काय नाही, त्यांच्या वकिलांना माहीत असायला पाहिजे, तुमच्या वकिलांना माहीत असायला पाहिजे, त्यांची काय भूमिका आहे त्यांना माहीत असू द्या. इथं जागेवर आल्यानंतर त्यांची भूमिका बदलली संबंधित शेतकऱ्याची आणि त्यांनी मंडळ अधिकारी साहेबाला कन्फ्युज केले आणि मंडळ अधिकारी साहेबांच्या म्हणजे आदेशाप्रमाणे कारवाई केली नाही, त्यांनी पूर्ण कन्फ्युजन करून टाकले त्यांनी.
संबंधित तरुणाची आई सुद्धा माझ्या सोबत आहे. किती दिवसापासून शेती ते उभारीत करतात आणि काय समस्या असणार आहेत हे त्यांच्या तोंडून सुद्धा आपण ऐकणार आहोत. काय सांगायचं या प्रकरणामध्ये? तुम्ही पैसे देऊन इतके दिवस रस्ता वापरलेला आहे, मात्र आताच का तुम्हाला अडवण्यात येते? आता पुन्हा तुमच्याकडे पैसे नाहीत का देण्यासाठी, किंवा काय नेमकं प्रकरण काय आहे?
पैसे माझ्याकडून 2000 घेतले, 3000 घेतले, ऊसाची गाडी भरली की 4000 घेतले, कधी 5000 घेतले. आता गेल्या वर्षी 20,000 रुपये द्या म्हणे आणि मग जावा म्हणे. 153 मध्ये माझी जमीन आहे, सर्वे नंबर आहे, गट नंबर माझा 153च आहे, जाण्यासाठी बी 153च आहे. दोन्ही माझा गट एकच आहे. त्या गटातून सुद्धा सगळं माझं कायदेशीर झाल्यास तरी पण त्याची काही अंमलबजावणी झाली नाही. माझ्यावर अन्याय होत आहे. मला आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही.
जेव्हा शेतकरी तुम्हाला पैसे तुमच्याकडून घेऊन तुम्हाला रस्ता वापरायला देत होते, परंतु असं वाटलं नाही का की हे रस्ता आपल्या स्वतःच्या मालकीचा होऊ शकणार नाही, हे पैसे मागतात आणि आपला रस्ता देतात, परंतु असं एक ना एक दिवस अडवणार आहे असं वाटलं नाही?
माझं बळ नव्हतं. माझे पती वारून कमीत कमी 30 वर्षे होत आहे. 30 वर्षे. माझं लहान बाळ होतं, 2 वर्ष 2 महिन्यापासून मी म्हणजे असंच मला अडवायचे. माझं 2-3 महिन्याचं बाळ होतं. मी ऊस लावायचं आणि ऊस लावल्यामुळे चौकडले शेतकरी जरा मोठे आहेत, चांगले आहेत, बळवान आहेत. मला मनुष्यबळ नव्हतं. मी विधवा आहे. माझं कुणीही मला कसलं माझा करता नाही, त्याच्यामुळे मला अडवत आहे. मला आता रस्ता तर देतच नाहीत, पण शेतात सुद्धा आल्यास धमकी देतात की शेतात कशी येतेस बघतेत, रान विका म्हणतात, तुला रस्ता नाही रान विका.
रान विकास.
मला इथं आता आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही.
आणि विशेष म्हणजे आमची मागणी आमच्याच गटातून होती. आमचा गट जो आहे 153-54, आमच्याच गटातून आमचीच मागणी होती आणि साहेबांनी तसा आदेशही केलेला आहे माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांनी, SDM साहेब यांनी.
एकूणच जर पाहिलं तर उपविभागीय अधिकाऱ्यांच्या आदेशाला या ठिकाणी केराची टोपली दाखवण्यात येत आहे की काय असंच म्हणावं लागेल. आणि उपविभागीय अधिकाऱ्यांचा आदेश झुगारून जर या ठिकाणी जर अधिकारी जर काम करत जर असतील तर शासन प्रशासन जाग आहे का, हा प्रश्न आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून इथल्या स्थानिक प्रशासनाला आहे. आणि याच घटनेची गांभीर्याने दखल लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडम घेतील का आणि या परिवाराला न्याय मिळेल का, हा एक पुन्हा एकदा सवाल आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून आहे. पुढील भागामध्ये काय होतंय आणि कशा पद्धतीनं तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी हे तीन अधिकारी मिळून या पीडित कुटुंबियाला न्याय देईल का हे पाहणं मात्र औचित्याचं ठरतंय. ताजे आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.